Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत चोर आणि पोलीस याच्यावरचा प्रश्न. आता अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं असतं तुम्हाला की पोलीस एका ठिकाणी उभा आहे आणि चोर एका ठिकाणी उभा आहे. म्हणजेच काय, चोर आणि पोलीस मधलं एक स्पेसिफिक अंतर दिलेलं आहे दोनशे मीटर. आता काय दिलेलं आहे की चोर हा धावतोय आणि पोलीस हा पण धावतोय, म्हणजे दोघं पण काय आहे, धावत आहेत. पोलिसाचा स्पीड आहे बारा किलोमीटर प्रति तास आणि चोराचा स्पीड आहे दहा किलोमीटर प्रति तास. ठीक आहे. आता बघा, चोर आणि पोलीस एकाच दिशेने धावत आहेत, म्हणजेच त्यांचं जे स्पीड आहे, त्यांचा जो वेग आहे त्याच्यामधला अंतर किती आहे, दोन किलोमीटर प्रति तास. म्हणजेच काय, बारा वजा दहा केलं. मग आपल्याला सूत्र माहिती आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. ठीक आहे. आता अंतर किती आहे त्या दोघांमधलं, दोनशे. नंतर ह्या दोघांमधला जो वेग आहे त्याच्यातला फरक किती आहे, दोन किलोमीटर प्रति तास आहे. पण तुम्हाला त्याचं कशामध्ये कन्वर्ज कन्वर्जन करावं लागेल, मीटर प्रति सेकंदामध्ये करावं करावं लागेल आणि इथं तुम्हाला वेळ भेटेल. आता बघा ह्याचं कॅल्क्युलेशन कसं कराल. हा अठरा इकडे भागाकाराला, इकडे गेल्यानंतर काय जाईल, गुणाकाराला जाईल. हा गुणुले अठरा आणि इकडे गेल्यानंतर हा पाच गुणुले दोन दहा होतात, हा दहा इकडे भागाकाराला जाईल, बरोबर काय येईल, वेळ येईल. अठरा दोने छत्तीस आणि इथं झिरो, हे कशामध्ये आलं, सेकंदामध्ये आली वेळ. पण तुम्हाला पर्याय मिनिटामध्ये दिलेत, सेकंदाला जर तुम्हाला साठनी भागलं तर तुम्हाला काय भेटेल, वेळ ही मिनिटामध्ये भेटेल. ठीक आहे, म्हणजे इथं काय झालं, मिनिट झालं. ह्या झिरोला हा झिरो गेला, सहा एकी सहा, सहा सहा छत्तीस. म्हणजेच चोराला पकडण्यासाठी पोलिसाला सहा मिनिट एवढा वेळ लागेल. ठीक आहे, काय केलं बघा आपण अजून एकदा बघूयात. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, चोर आणि पोलीस या दोघांमधलं अंतर दिलेलं आहे, ते आहे दोनशे मीटर. ठीक आहे, आता ते अंतर जे दिलेलं आहे तिथून चोर हा दहा किलोमीटर प्रति तास या वेगाने पळतोय आणि पोलीस हा सुरुवातीपासून बारा किलोमीटर प्रति तास या वेगाने पळत आहे. ठीक आहे, आता बघा मग आपल्याला सूत्र काय माहिती आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता त्या दोघांमधलं अंतर किती आहे, दोनशे मीटर एवढं अंतर आहे. हे मीटर मध्ये दिले त्याच्यामुळे तुम्हाला वेग हा पण काय करावा लागेल, किलोमीटर प्रति तास आहे त्याचा मीटर प्रति तास मध्ये तुम्हाला कन्व्हर्जन करावं लागेल. मग ते करण्यासाठी तुम्ही काय केलं की पाच छेद अठराने वेगातल्या फरकाला गुणलेलं आहे. मग आता बघा बारा वजा दहा केल्यानंतर किती येतात, दोन येतात. दोन गुणिले पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंद झाला गुणिले वेळ. आता हा अठरा इकडे भागाला, इकडे गेल्यानंतर गुणाकाराला जाईल आणि हा दहा म्हणजे पाच गुणिले दोन दहा केल्यानंतर हा भागाकाराला जाईल. हा झिरोला हा झिरो गेला, अठरा दोन्ही छत्तीस, हे झालं सेकंदामध्ये. आता सेकंदाला जर मिनिटामध्ये कन्व्हर्जन केलं तर तुम्हाला काय येईल की तो चोर किती वेळात पकडला जाईल, तर सहा मिनिटामध्ये पकडला जाईल.